सातारा जिल्ह्यातील सैनिकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या मिलिटरी अपशिंगे गावाला आज पर्यटन खनिकर्म माजी सैनिक कल्याण मंत्री श्री शंभूराज देसाई यांनी भेट दिली. यावेळी बोलताना मंत्री शंभूराज देसाई म्हणाले, सातारा जिल्ह्यातील मिलिटरी अपशिंगे या गावाला सैनिकांची परंपरा लाभलेली असून येथील ग्रामस्थ व निवृत्त सैनिकांबरोबर मी चर्चा केली. माजी सैनिक कल्याण विभाग हा माझ्याकडे असल्याने या गावाचा कसा विकास करायचा, या गावाने जी परंपरा जपलेली आहे, घरटी एक माणूस देशसेवेसाठी देण्याचा, ही जबाबदारी या गावाने पूर्ण करून दाखवली. त्यामुळे या गावाच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करणे ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे. पुढच्या जानेवारी महिन्यामध्ये मिलिटरी अपशिंगे या गावाच्या प्रश्नांसंदर्भात सातारा जिल्ह्यातील चारही मंत्र्यांसोबत याच गावात आम्ही बैठक घेऊन एकत्रपणे प्रयत्न करू. तसेच येथील स्थानिक आमदार मनोज घोरपडे यांच्या माध्यमातून सूचना घेऊन या गावाचा चेहरा मोहरा बदलू असं सांगितलं.
आपण जायचं कुठं आता?
इथं मंदिरात.
ती जर बाजूला बसलं नाही ते दिसायला, जेव्हा त्याचं डिझाईन करायला सांगू ना आपण, ते दिसताना म्हणजे कसं वाटलं पाहिजे.
डिझाईन पण आपण केलेलं आहे सर, तयार केलेलं आहे आम्ही. सर, आर्मी हेडक्वार्टर केस गेली, आपण प्रोसेस करतोय.
ठीक आहे. आपल्या जिल्ह्यामधलं ज्या गावाला सैनिकी उज्ज्वल परंपरा आहे त्या मिलिटरी अपशिंगे गावाला या ठिकाणी मी भेट दिली. इथल्या ग्रामस्थांच्या बरोबर, निवृत्त सैनिकांच्या बरोबर, त्यांच्या परिवाराच्या बरोबर या ठिकाणी मी चर्चा केली. माजी सैनिक कल्याण विभाग हा माझ्याकडे या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे ह्या गावाचा विकास कसा करायचा, ह्या गावाचं कशा पद्धतीनं सुधारणा करायच्या, आणि जसं ह्या गावानं एक कर्तव्य बजावलं, पार पाडलं की घरटी एक व्यक्ती सैन्य दलामध्ये युनिफॉर्म फोर्समध्ये देऊन देशसेवेबद्दल, देशरक्षणाबद्दल गावची जबाबदारी काय आहे ती गावानं पार पूर्ण करून दाखवली. आता शासनाची आमची शासनकर्ते म्हणून आमची जबाबदारी आहे की या गावाच्या अडीअडचणी असतील, काही प्रश्न असतील, सुविधा असतील, विकास असेल, तो कशा पद्धतीनं पुढे न्यायचा, एक मॉडेल गाव कसं तयार करायचं, या दृष्टीनं मी सगळ्यांशी चर्चा केली. पुढच्या महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये केवळ मिलिटरी अपशिंगे गावच्याच प्रश्नासंदर्भात एक स्वतंत्र बैठक मी जिल्हा प्रशासनाची या ठिकाणी घेतोय. आणि जिल्ह्यातले आम्ही चारही मंत्री, आम्ही जे काही महायुती सरकारमध्ये मंत्री आहोत, आम्ही सर्वजण एकत्रपणे प्रयत्न करू आणि ह्या गावचा विकास, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार महेश, आमदार मनोजदादा घोरपडे आहेत, त्यांच्याशी चर्चा करू, त्यांच्या सूचना घेऊ आणि नक्की या गावाचा चेहरा मोहरा बदललेला आम्ही नजीकच्या काळामध्ये आपल्याला दाखवू. ओके, चला येऊ.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.